संक्रांत स्पेशल आपण पाहिली पहिले तिळाची चिक्की. आता आपण पाहणार आहोत बिनपाकाची तोंडात टाकताच विरघळणारी मऊसर तिळाची वडी. ह्याला tilgulvadi असेही म्हणतात. ही वडी पहा किती मऊसर आणि अगदी सहज तुटत आहे, अगदी तोंडात टाकता विरघळेल अशी ही वडी झालेली आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी लागणारे साहित्य आपण इथे घेतले आहे अर्धा वाटी बिना पॉलिश तीळ, पॉलिशचे तीळ पण वापरू शकता. अर्धा वाटी शेंगदाणे घेतले आहे आणि ही वडी बनवण्यासाठी अर्धा वाटी शेंगदाणा आणि अर्धा वाटी तीळसाठी आपण एक वाटी किसलेला गूळ घेतलेला आहे. तर पहिले आपण प्लेटला, ज्या प्लेटमध्ये आपल्याला वडी थापून घ्यायची आहे त्या प्लेटला आतून तेल ग्रीस करून घेऊया. त्यानंतर आपण कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. पहिले आपण ह्यामध्ये तीळ भाजून घेणार आहोत. तर अर्धा वाटी तीळ ह्यामध्ये सतत परतत मंद आचेवर भाजून घेऊयात. सतत परतत आपण हे भाजून घेणार आहोत जेणेकरून हे खालून लागणार नाही. तीळ आता उडायला लागले आहे म्हणजे तीळ चांगले भाजले गेले आहेत असे समजावे. ते एका प्लेटमध्ये मी काढून घेते. त्याच कढईमध्ये मी अशा प्रकारेच शेंगदाणे भाजून घेते. शेंगदाणेही आपल्याला अगदी खरपूस असे भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणे भाजल्यावर हेही एका प्लेटमध्ये काढून घेऊया. नंतर तीळ आणि शेंगदाणे थंड झाल्यावर मिक्सरमधून आपल्याला वाटून घ्यायचे. जास्त बारीक अशी पावडर ह्याची आपल्याला तयार करायची नाही, अगदी रवाळ असे हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यातून वाटून घ्यायचे. तर पहा अशा प्रकारे आपल्याला हे मिश्रण पाहिजे. वाटलेले शेंगदाणा आणि तीळ मी एका प्लेटमध्ये काढून घेते. त्याच कढईमध्ये मी आता घालते दोन चमचे साजूक तूप. तूप थोडे पगळले की आपण ह्यामध्ये गूळ जो आपण किसला आहे एक वाटी तो घालून घेऊया. बिनपाकाची तिळाची वडी आपण बनवतोय त्यामुळे इथे गुळाचा पाक बनवण्याची काही गरज नाही. मध्यम आचेवर मी हा गूळ विरघळवून घेत आहे. बऱ्यापैकी गूळ विरघळला की ह्यामध्ये दोन चमचे पाणी घालते. पाणीही यामध्ये व्यवस्थितपणे मिक्स करून घेते. तर पहा आता पूर्णपणे गूळ विरघळला आहे. आता मी गॅसची फ्लेम ही मंद आचेवर करते आणि ह्यामध्ये अर्धा चमचा साजूक तूप घालून घेते. नॉर्मल ह्याला उकळी आली की आपण लगेच शेंगदाणा आणि तिळाचा जो आपण कूट केला होता तो ह्यामध्ये घालून घेऊया. झटपट ह्यामध्ये आपण टाकलेला कूट हा मिक्स करून घेणार आहोत. मंद आचेवर फक्त आपण एक मिनिट हे परतून घेऊया. व्यवस्थित हे सर्व मिक्स झाल्यावर लगेच आपण आपण ज्या प्लेटला तेल ग्रीस केले होते त्यामध्ये हे मिश्रण घालून घेऊया आणि सर्वीकडे सारखे पसरून घेऊया. हे गरम असतानाच आपल्याला ही सर्व प्रोसेस करायची आहे. तर चमच्याने मी पहा जसे व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे तुम्ही पसरून घ्या किंवा वाटीच्या साहाय्याने वाटीला मागून तेल लावून अशा प्रकारे वडी थापली तरी चालेल. डेकोरेशनसाठी मी ह्यावर सर्वीकडे तीळ हे टाकून घेते, जसे की मी व्हिडिओमध्ये करते त्याप्रमाणे करा. तीळ टाकल्यानंतर परत वाटीच्या साहाय्याने मी तीळ ह्यावर प्रेस करून घेणार आहे. ह्यानंतर नॉर्मली कोमट असतानाच आपण याच्या वड्या पाडून घेणार आहोत. मिश्रण अगदी थंड होऊ द्यायचे नाही.
तर पहा, जसे मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे तुम्हाला लहान मोठ्या ज्या आकारामध्ये वड्या लागतात त्या आकारामध्ये वड्या पाडून घ्या. मी इथे चौकोनी शेपमध्ये वड्या पाडून घेत आहे. वड्या पाडून झाल्यानंतर आपण हे पूर्णपणे थंड होऊ देणार आहोत. पूर्णपणे थंड झाल्यावर आपण पहा, ही वडी तुम्ही पाहू शकता किती छान प्रकारे निघत आहे. एक एक करून मी सर्व वड्या ह्या काढून घेते. तर पहा किती छान प्रकारे आपल्या अगदी मऊसूत अशा वड्या तोंडात टाकताच विरघळणाऱ्या वड्या तयार झाल्या आहेत. इथे खाली तुम्हाला प्लेटला अजिबात मिश्रण चिकटले नाही हे दिसत असेल. तर पहा, ही वडी पहा अगदी सहज तुटत आहे. अगदी मऊसूत अशी तोंडात टाकताच विरघळेल अशी वडी झालेली आहे. तोंडात टाकताच विरघळणारी अगदी मऊसूत बिनपाकाची तिळाची वडी या संक्रांतीला नक्कीच बनवून पहा आणि कशी झाली हे मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.